नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर शहरात एकशे एक्क्याऐंशी कुत्र्यांचे निर्बीजीकरण व लसीकरण पूर्ण. जयसिंगपूर शहरात भटक्या कुत्र्यांकडून गेल्या काही दिवसापासून शहरात नागरिकांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या होत्या. याची दखल घेऊन जयसिंगपूर नगर परिषदेकडून ॲनिमल बर्थ कंट्रोल आणि अँटी रेबीज लसीकरण मोहीम जोमात राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज अखेर एकशे पंच्याण्णव भटकी कुत्री पकडण्यात आली असून त्यापैकी एकशे एक्क्याऐंशी कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज लसीकरण पूर्ण करण्यात आलं आहे. ही मोहीम जयसिंगपूर नगर परिषद आणि आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन बेंगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात असून मुख्य अधिकारी टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वीपणे सुरू आहे. शहरातील नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी नगर परिषद प्रशासनाने ही मोहीम दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू केली आहे. भटक्या कुत्र्यांकडून गेल्या काही दिवसापासून शहरात नागरिकांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या होत्या. लहान बालके, शाळकरी मुले आणि वृद्ध नागरिकांच्यावर हल्ले होत होते. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी तातडीने पावले उचलत भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण मोहिमेला गती दिली. या मोहिमेत आठ कुत्री पकडणारे कर्मचारी, कॅचर आणि दोन पशुवैद्यकीय अधिकारी अशा एकूण दहा जणांचे पथक काम करत आहे. पथकाकडे विशेष डॉग व्हॅन असून दररोज शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये कुत्र्यांना पकडून त्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण केलं जात आहे. मोहिमेअंतर्गत आतापर्यंत नांदणी रोड, मच्छी मार्केट परिसर, कोल्हापूर रोड, प्राथमिक आरोग्य केंद्र, क्रांती चौक, नांदणी नाका, डवरी सोसायटी, शाहूनगर, गणपती मंदिर परिसर, जैन बस्ती, मुजावर गल्ली, शिवशक्ती कॉलनी, राजीव गांधीनगर गल्ली क्रमांक सहा, दसरा चौक, शिरोळवाडी road, Prakash society, Yadavnagar, railway station परिसर, लक्ष्मी रोड गल्ली क्रमांक एकोणीस, बसस्थानक परिसर, समडोळे मळा, रामनगर आणि चांदतारा मस्जिद परिसर या ठिकाणी मोहीम पार पडली. नगर परिषदेकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की मोहिमेदरम्यान कुत्रे पकडणाऱ्या पथकास सहकार्य करावे. मुख्याधिकारी टीना गवळी यांनी सांगितलं की भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणणे आणि रेबीजसारख्या रोगाचा धोका कमी करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. ही मोहीम शहरातील सर्व भागांमध्ये सातत्याने राबवली जाणार असल्याचे सांगितले. जयसिंगपूर शहरात या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून नगर परिषदेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.